नमस्कार. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ चिखली येथे जेलभरो आंदोलन. परभणी जिल्ह्यातील हिंसाचार प्रकरणी फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या वतीने जेलभरो सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील हिंसाचार, हत्या, खोटे गुन्हे, संविधान शिल्प अवमान प्रकरणी दोषीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. सदर प्रकरणातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर खून व मारहाण प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबांचे शासनकृत पुनर्वसनसह आदी मागण्याबाबत शासनाकडे राज्यभरातील आंबेडकरी जनतेने मागणी करूनही अद्यापपर्यंत मागण्या पूर्तता न झाल्याने तथा भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी संदर्भीय विधान करून केलेला आंबेडकरांचा अपमान या घटनेचा समाजबांधवांकडून तीव्र निषेध करत आज दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी चिखली शहरात समस्त फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या वतीने जेलभरो सत्याग्रह जन आंदोलन करून ठाणेदार चिखली यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना उद्देशून पुढे नमूद केले आहे की राज्य शासनाचे प्रमुख या नात्याने परभणी प्रकरणात आंदोलकावरील गुन्हे खारिज करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस दोषी व सर्व पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, तसेच गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकरी समाजाची नव्हे तर संपूर्ण देशाची माफी मागावी तथा बुलढाणा जिल्हा आंबेडकरी जनतेच्या वतीने दिलेल्या मागण्यांची पूर्तता करून विधानसभा नागपूर अधिवेशनात घोषणा करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर या व अन्य मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात येईल असा इशारासुद्धा निवेदनाच्या सरतेशेवटी देण्यात आला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमित शहा माफी मांगो.